अकोला शहराच्या अगदी मध्यभागी असलेल्या गोरक्षण मार्गावरील 10 एकर जागा घशात घालण्यासाठी काही भूमाफिया, राजकारणी आणि अधिकारी यांनी मोठा कट रचला आहे. अकोल्यातील गोरक्षण रोडवर homeopathy एज्युकेशन सोसायटीची 10 एकर जागा आहे. ही जागा सोसायटीने विक्रीला काढली आहे. ही जागा homeopathy कॉलेजसाठी प्रस्तावित असताना जमीन विक्रीची निविदा काढल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. शहरात सर्वाधिक महागडी जमीन असलेल्या भागांपैकी गोरक्षण रोड हा भाग समजला जातो. ही जमीन बेकायदेशीरपणे विकण्याला संस्थेच्या विश्वस्त मंडळातील vijay jani यांनी तीव्र विरोध दर्शवला होता. ही जमीन घशात घालण्यासाठी बेकायदेशीरपणे विक्री प्रक्रिया राबवण्याच्या संस्थेच्या प्रयत्नाविरुद्ध जानी यांनी सदैव आवाज उठवला आहे. मात्र जमीन विक्रीला विरोध करू पाहणाऱ्या vijay jani यांना विविध प्रकारे अडचणीत आणण्याचा प्रयत्न संचालक मंडळ आणि ही जागा घशात घालू पाहणाऱ्यांनी सुरू केला आहे. त्यातूनच जानी यांच्यावर कोणताही संबंध नसताना एका खोट्या तक्रारीच्या माध्यमातून विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप अकोल्यातील सामाजिक कार्यकर्ते vijay malokar यांनी केला आहे. यासोबतच गेल्या काही दिवसापासून जानी कुटुंबियांना सातत्याने धमकावण्याचे प्रकारही समोर आले आहेत. काही दिवसापूर्वी जानी यांच्या कुटुंबियांच्या चारचाकी गाडीवर गोरक्षण रोडवर दगडफेक करण्यात आली होती. जानी यांचे सून आणि नातू यावेळी या गाडीत होते. संस्था घशात घालू पाहणारे या मार्गात अडचण ठरत असलेल्या vijay jani यांच्यावर विविध माध्यमातून दबाव आणत असल्याचा आरोप vijay malokar यांनी केला आहे. या सर्व लोकांपासून vijay jani यांच्या जीवाला धोका असल्याचा दावा मालोकार यांनी व्यक्त केला आहे. vijay jani यांच्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार हे संचालक मंडळ आणि ही संस्था घशात घालू पाहणारे मास्टरमाइंड राहणार असल्याचा इशारा यावेळी मालोकार यांनी दिला आहे.
अकोला शहरामध्ये ज्याप्रमाणे एखाद्या मोठ्या सिटीमध्ये, जसे की मुंबई आहे, बँगलोर आहे, अशा मोठमोठ्या सिटी, दिल्लीसारख्या सिटी, अशा ठिकाणी जे भूमाफियाचे जे प्रकरणं चालतात, एखाद्या पिक्चरमध्ये दाखवावं याप्रमाणे एक ट्रस्टी त्या ट्रस्टच्या लोकांना विरोध करतो आहे, तर त्याच्यावर खोटे आरोप करून, त्यांना धमकी देऊन, त्याच्या घरावर दगडफेक करून, म्हणजे हे काय बिहार टाईप आपला महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रामध्ये हे अकोला करण्याचं सुरू आहे. हे जोपर्यंत इथे अशा पद्धतीनं चालेल आणि हे ह्या ज्या ज्या पद्धतीनं त्या ट्रस्टीला हे घाबरवत आहेत, हे म्हणजे त्याचा जीव घेण्याचा याचा म्हणजे प्रकार आहे हा. त्याचा जर खून झाला तर याच्यासाठी हे ट्रस्टी लोक जबाबदार राहतील सर्व, त्याचं जर काही कमी जास्त झालं तर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.